पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. घडून गेलेल्या गोष्टीचे दुःख करून आपण आपल्यालाच त्रास देतो. गेलेल्या गोष्टीकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग पाहावा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच डोळे मागे न देता पुढे दिले आहेत. सुखदुःखाने विणलेली प्रत्येकाची एक कहाणी असते. कधी गोड तर कधी कडू आठवणीची शिदोरी असते. सुख हसण्याच्या रूपात तर दुःख अश्रूंच्या रूपात वाहते. आठवण्यासारखे बरेच असते आणि विसरण्यासारखे काहीच नसते. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. माणसाने कितीही डोळे झाकले तरी देवाचे डोळे मात्र उघडेच असतात. म्हणून समजू नका की आपल्याला कोणी पाहणारे नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात धूळ फेकू शकता, पण देवाच्या कधीच नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही हे पक्के. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. वयाने कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळतो तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला कळला तोच जगणे शिकला. दुःखाच्या समुद्रात सुखाची लाट असतेच, फक्त थोडी वाट पाहायची असते. पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. पैशांचा संग्रह करण्यापेक्षा माणसांचा संग्रह करा. पैशापेक्षा माणसाचे मोल आहे, अनमोल आहे. सफलता नेहमी चांगल्या विचारातून येते. चांगले विचार हे नेहमी चांगल्या विचार असणाऱ्या माणसांच्या संगतीतून येतात आणि म्हणूनच मला अभिमान व आनंद आहे की मी चांगले विचार असणाऱ्या लोकांच्या संगतीत आहे. सुख साधा सरळ शब्द, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून घेतो. दुःख वेदनादायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचे कसे याचे मार्गदर्शन करत असतो. कानाकडून आलेल्या विचारापेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य द्यावे. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. सांगावे त्याला जो कुणाला सांगणार नाही, मागावे त्याला जो देईल खुसखुशीने, आवडून घ्यावे तेच मिळाले आहे नशिबाने आणि नाते जोडावे त्यांच्याशीच जे निभवतील निस्वार्थपणाने.
निसर्गाने खूप चांगली गोष्ट सांगितली आहे, ना हार पाहिजे ना जीत पाहिजे. जीवनात चांगल्या यशासाठी आपले परिवार आणि काही चांगल्या प्रेमळ व्यक्तींची साथ पाहिजे. शब्द अंतरीचे असतात, डोस मात्र जिभेला लागतो. मन स्वतःचे असते, झुरावे मात्र इतरांसाठी लागते. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात की जी एकमेकाच्या वेदना जाणवतात. फुलं कोमेजून गेली की फुलाचा सुगंध आपोआप कमी होत जातो. तसंच नातं, मैत्री आणि प्रेम दुरावलं की त्यातला आनंद हळूहळू कमी होत जातो. एकदा हा आनंद संपला की मग ह्या गोष्टीच्या असण्याचा किंवा नसण्याचा काही फरक पडत नाही, कारण त्याला आनंद संपलेला असतो. मैत्री अशी असावी, भरकटलेल्या पाखराला घराची वाट दाखवणारी, सुकलेल्या फुलांना बहार आणणारी, दुःखाच्या वाळवंटात प्रेमाची पाझर आणणारी, एकटेपणात सहवासाचा दिलासा देणारी, शब्दाविना सर्व काही समजून घेणारी, न सांगताच डोळ्यातील भाव ओळखणारी. कुणीतरी मला विचारलं, या जगात तुझं आपलं एकदम जवळचं असं कोण आहे? मी त्याला हसत उत्तर दिलं, वेळ. जर का वेळ चांगली असेल तर सारं जग आपलं आणि जर ती खराब असेल तर कोणीच आपलं नाही.